सध्या सगळीकडे वातावरण एकदम पावसासारखं झालेलं आहे. तसंच जामनगरला पण भरपूर सारा पाऊस पडला होता आणि वातावरण एकदम मस्त असं थंड थंड झालं होतं. तर अशा थंड वातावरणमध्ये तर मुलांची फरमाईश होती की मम्मी पकोडे बनव म्हणून, असं ब्रेडचे पकोडे बनव. तर त्या अगोदर ना मी बटाटे शिजायला टाकून दिले होते. बटाटे शिजले नव्हते म्हणून पुन्हा त्यांना कुकरमध्ये शिट्टी लावली. दोन शिट्ट्या लावल्या, शिट्ट्या होत होत्या तेवढ्यात म्हटलं चला इथं चटणी बनवून घेते. बिना चटणीचे पकोडे छान नाही लागणार ना. आणि टमॅटो सॉस आणि ते काय होतं नाही माझ्याजवळ, म्हणून मी चटणी बनवली. आणि चटणी बनवता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काय टाकलं होतं, खोबरं आणि जे आपले दाया राहतात गावाकडं तुम्हाला माहितीच असणार, तर दाया, शेंगदाणे आणि मिरची, लसण, अद्रक, जिरं, अख्खा धना टाकला होता, शेव पण टाकली होती आणि स्वादानुसार नमक टाकून मस्त अशी बारीक चटणी बनवून घेतली होती. आणि चटणी बनवल्यानंतर मग मी लगोलग आहे ना बटाट्याच्या भाजीसाठी पण मिरच्या आणि धना आणि शोप दळायचं होतं ना, ते पण दळून घेतलं होतं. आणि ओम इथं घडी घडी येत होता, डिस्टर्ब करत होता, मम्मा पकोडे झाले का म्हणून असं. त्याच्याकडनं हे ना वाट म्हणजे राहीन असं झालं होतं, कधी पकोडे होतील नाही, कधी मी खाणार म्हणून असं. आणि असं चटपटी राहतं ना तर मुलांना इतकी आवड राहते ना, विचारू नका खाण्याची. खूपच त्यांना क्रेविंग होऊन जाते खाण्याची. मुलांनाच काय, आपल्याला पण क्रेविंग होते. आणि अशा वातावरणमध्ये तर पाहिजे म्हणजे पाहिजे. सध्या आता पावसाळा चालू होणार तेव्हा तर पकोडे, पाववडा आणि ते चालूच होऊन जाणार बनवणं. तर माझे इथं बटाटे पण शिजवून झाले होते आणि बटाटे थोडे गरम होते ना म्हणून थंड पाण्यामध्ये थंड व्हायला राहू दिले होते. तर मी ते व्हिडिओ काही शूट नाही केला बटाटे साफ करण्याचा आणि त्याचा. तर इथं माझं आहे ना मिक्सरमध्ये बटाट्याचा मसाला पण तयार होऊन गेला होता आणि इथं बटाटे पण मी चुरून ठेवले होते साईडला. आणि बटाट्याची भाजी बनवता बनवता म्हटलं चला थोडा डान्स पण करून घेते, माइंड फ्रेश होऊन जातो आणि आनंद पण खूप येतो स्वयंपाक करण्यासाठी. तर इथं बटाट्याची भाजी पण रेडी झाली होती आणि बटाटे मस्त असं तेलमध्ये राई आणि जे आपण मिक्सरमध्ये मिरची आणि त्याचं पेस्ट बनवून ठेवलं होतं ना, ते पण सॉटे करून घेतलं होतं. नंतर वरतून बटाटे टाकून घेतले होते. बटाटे टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये स्वादानुसार नमक आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून दिली होती. तर बटाट्याची भाजी थंड व्हायला ठेवून दिली होती. थंड झाल्यानंतर लगोलग मी होत होती ना तेवढ्यात म्हटलं चला इथं गॅस थोडा साफ करून घेते. असं आपल्याला जसं क्लीन वाटतं ना तर स्वयंपाक करायला मज्जा येते. आणि मी लगोलगच साफ करून घेते किचन, मला घाण किचन नाही आवडत. तर इथं माझे पकोडे भरून झाले होते, सँडविच रेडी होते. तर माझ्याजवळ आहे ना इथं आपण सांजऱ्या बनवतो ना त्याचं कटर होतं, त्याच्यानेच मी कट करून घेते पकोडे. आणि इथं माझं बेसन पिठाचं घोल पण रेडी होतं, त्याच्यामध्ये काहीच नाही टाकलं होतं मी, ओवा, स्वादानुसार नमक टाकलं होतं आणि माझ्याजवळ निंबू फूल होतं ते टाकून बेकिंग सोडा टाकून मस्तपैकी असं थिक बेटर बनवून घेतलं होतं. बस पकोडे त्याच्यामध्ये डीप करायचे होते आणि तेल गरम होताच टाकायचे होते कढाईमध्ये. आणि पकोडे इतके छान फ्लफी झाले होते आणि इतके टेस्टी झाले होते ना, विचारू नका. मुलांनी तर खूप आवडून खाल्ले होते.
तर तुम्ही पण बनवा पकोडे. आवडली असणार रेसिपी तर लाईक आणि सबस्क्राईब पण करून द्या चॅनलला. आणि मी कॉमेडी शॉर्ट्स पण टाकत राहते, ते पण बघा, थोडं एंटरटेन होऊन जातं, माइंड फ्रेश होऊन जातं. आणि सध्या मुलांच्या सुट्ट्या पण चालू ना, तर मुलांना असं खाण्याची मज्जा येते म्हणून असं. तर मुलांनी तर खूप एन्जॉय करून खाल्लेलं आहे पकोडे. तर आपण भेटूया आपल्या पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. पटकन बनवा, फक्त बघू नका, मुलांना पण बनवून द्या आणि आवर्जून खा. तर बाय बाय, भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये.